नमस्कार मित्रांनो, आज आपला ट्रिप आहे सिंदफळ या गावी. सिंदफळ या गावात श्री मुगदळेश्वर शिवमंदिर आहे. तर हा मंदिर, हा गाव सोलापूर टू तुळजापूर हायवेच्या कडेला आहे. हे बघा, समोर आपल्याला दिसतोय जो रस्ता आहे तो तुळजापूर सोलापूर हायवे आहे आणि इथून आपल्याला लेफ्ट साईडचा रस्ता घ्यायचा आहे, वळण. हे बघा, समोर दिसतंय जे बोर्ड, सिंदफळ गाव आहे. सिंदफळ गावातच मुगदळेश्वर मंदिर आहे. चला तर लेफ्ट टर्न घेऊया. थोडाफार रस्ता कच्चा आहे, पण निसर्गरम्य वातावरण असल्यामुळे खूप चांगला वाटत आहे इथं. बघा, इकडे तिकडे सगळे हिरवीगार झाडे आहेत, शेती पण व्यवस्थित आहे. बघा, हे आहे मुगदळेश्वर मंदिर परिसर. या ठिकाणी भले मोठे दोन चिंचाचे झाड आहेत. चला आपण जाऊया मंदिरला. हे कार आपण इथं पार्किंग केलेलं आहे. इथे वाटतं आज काय तर कार्यक्रम आहे, बघूया काय कार्यक्रम आहे ते. चला, चिल्लू पिल्लू पण उतरलेले आहेत गाडीच्या बाहेर. हे बघा, ही मंदिर आहे मुगदळेश्वर मंदिर. इथे काय तर कार्यक्रम व्यवस्थित होत आहे. बघा, आजूबाजूचा परिसर एकदम हिरवागार आहे, निसर्गरम्य हिरवागार. आज थोडा वर्दळ आहे असल्यामुळं इथं थोडं गर्दी वाटतोय, पण बाकीच्या टायमाला एकदम शांत असं वातावरण राहतोय तो. झाडे भरपूर असल्यामुळे इथं उन्हाचा तेवढा त्रास वाटत नाही. बघा, एवढा मोठा झाड आहे, या झाडाला हिरवे फळे लाल कलरचे फळे लागलेले आहेत. चला आता आपण मंदिरमध्ये जाऊया. चला चिंटू, पुढे चला. हे मंदिरचा परिसर, मंदिरच्या बाहेर दगडामध्ये कोरलेले देवाचे मूर्ती आहेत. हे नंदीबैल, नागदेवता, हनुमान आणि ते बाजूलाच कॅनल आहे. कॅनलमध्ये भरपूर पाणी आहे. हे बघा, हे आहे मुगदळेश्वर मंदिर देवस्थान सिंदफळ.
आणि ते टीका लावण्याचा हा फार जुना परंपरा आहे. बघा, या दगडावर चंदनाचा लाकूड ठेवलेला असतो, त्याच्यावरती थोडे थोडे पाणी शिंपडून आपण ते गंध कपाळाला लावतो. चला मंदिर परिसरात आपण जाऊया. मंदिरमध्ये हे आहे मंदिरचा मंडप. मंदिर फार जुना मंदिर आहे, पूर्णपणे दगडी बांधकाम आहे. चला आता आपण गाभाऱ्यात जाऊया. या नंदीबैल, शिवशंकराचा नंदी महाराज. हा मंदिरचा परिसर रंगरोखंडीने सजलेला. हा भला मोठा लिंग आहे, शिवलिंग, नागदेवता चे देवीचं मंदिर आहे, देवीची मूर्ती आहे. इथे असे मानले जाते की या ठिकाणी येऊन नवस बोलले तर ते नवस पूर्ण होतो. या श्रद्धेने भाविक लोक इथे येऊन नवस बोलतात व पूर्ण झाल्यावरती आपले नवस फेडायला येतात. बघा, या मावशी नारळ आणलेला आहेत नवस फेडण्यासाठी. चला आता आपण बाहेर जाऊया. बाहेरचा परिसर तुम्हाला मी दाखवतो. हे मंदिरचा मंडप आहे. बघा, बाहेर आल्यावर किती छान वाटतोय बघा. निसर्गरम्य वातावरण, आजूबाजूला हिरवेगार झाडे, बसण्याची व्यवस्था. हे परिसर एवढा मोठा आहे की आरामशीर या ठिकाणी दोन लग्न किंवा मोठे कार्यक्रम आरामशीर होऊ शकतात. माँसाहेब मीनाबाई ठाकरे. जर तुम्ही सोलापुरातून तुळजापूरला निघाला आहात तर या मंदिरला अवश्य भेट द्यावे. हे बाजूला दोन छोटे मंदिर आहेत.
या मंदिर परिसरातच एक मोठा विहीर आहे, बघू शकता तुम्ही, एक मोठा विहीर आहे. विहीर पण फार जुना आहे. हा होता मुदगलेश्वर मंदिर देवस्थान परिसर. आता आपण निघालेलो आहे तुळजापूरला. ज्या रस्त्याने आपण आलेलो आहे त्याच रस्त्याने आपल्याला जायचं आहे आता. व हे समोरचा जो हायवे आहे तो तुळजापूर बार्शीचा हायवे आहे. तर इथून आपण पुन्हा तुळजापूरला चाललो आहे. किंवा तुळजापूरचा मार्ग या पुलाच्या खालून गेले तर तुळजापूरचा घाट लागतो. हे तुळजापूरचा घाट आहे, बघू शकता तुम्ही. 2 किंवा 3 वळण घेतले की तुळजापूर सिटीमध्ये आपण पोहोचू शकतो. बघा मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला टच करा.